मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. दीड कोटी स्वप्नातलं घर, बारावी शिक्षण तरीही यशस्वी उद्योगपती, गावच्याशी आणि मातीशी त्याचं नातं, असा एक व्हिडिओ मी केला होता सहा महिन्यापूर्वी. तो व्हिडिओ खूप व्हायरल गेला आणि त्यावेळेस खूप जणांनी त्याची कंपनी पाहण्याची इच्छा व्यक्त केली होती. तर व्हिडिओ घ्यायला मला लेट झाला, तर व्हिडिओ पूर्ण शूट झालेला आहे आणि अपलोडही झालेला आहे. प्लीज चेकआउट करा. आणि महादेवने कशा पद्धतीने ही कंपनी ग्रो केली आणि आत्ताच्या मुलांना कसं प्रगती करायला हवं ह्याचंही सविस्तर एक व्हिडिओ आहे. दोन व्हिडिओ केलेले आहेत, प्लीज व्हिडिओ चेकआउट करा, कारण खूप जणांना त्याचा उपयोग होणार आहे, फायदा होणार आहे. ही कंपनी कुठे आहे, का आहे, असं खूप जण विचारले होते. तर त्यांची अकाउंट हेड आहे अश्विनी, तिने पूर्ण कंपनीबद्दल, कंपनीत काय काम चालतं त्याबद्दल सविस्तर हे त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर दोन्ही व्हिडिओची मी लिंक खाली देते, तर प्लीज व्हिडिओ चेक करा. आणि ही आहे त्याची कंपनी, जे पंचवीस हजार स्क्वेअर फूटमध्ये पूर्ण आ म्हणजे आहे आणि प फर्स्ट फ्लोअरला त्याचं ऑफिस आहे. मीही पहिल्यांदा भेट देत आहे त्याच्या कंपनीला. बऱ्याचदा गेले होते पण कंपनी पाहण्याचा योग आला नव्हता. तर आत्ता मी त्याच्या कंपनीत गेले आणि खूप छान वाटतं. बारावी शिक्षण करूनसुद्धा त्यांनी इतकी प्रगती केली सगळ्या ह्याच्यामध्ये तो खूप परफेक्ट आहे, कारण त्याच्याकडे तितकं बोलतात ना मेहनत आणि स्वतःच्या बळावरती तो इथपर्यंत पोचलेला आहे. मेहनत केल्यानंतर माणूस कुठल्या कुठं पोचू शकतो ह्याचं एक उदाहरण आहे, जे खरंच सगळ्यांनी ते ते शिकण्यासारखं आहे. खूप छान वाटतं आपला मित्र ह्या ह्याच्यावरती आत्ताच्या लेवलला इथपर्यंत पोचलेला आहे, तरीही त्याचे पाय जमिनीवरती आहेत, हे खूप छान आहे. आणि सगळे नाते तो मनापासून जपतो. इथं काही फोटो मी क्लिक केले होते आणि कंपनी का आहे काय नाही सविस्तर त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर प्लीज तो व्हिडिओ चेकआउट करा. खूप खूप धन्यवाद, इतकं छान रिप्लाय दिला आहे तुम्ही त्या व्हिडिओला आणि आताच्याही व्हिडिओला.